विलास खर्चेजी, तसंच आमचे चेअरमन आपल्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टचे राजेंद्र पवारजी, आमचे निलेश नलवडेजी, प्रिन्सिपल डॉक्टर निलेश नलवडेजी आणि सर्व पत्रकार बंधू भगिनी, यावेळेस 2026 कृषी प्रदर्शन हे 11वं वर्ष आहे आणि ह्या 110 एकरात कृषी विज्ञान केंद्राचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये ते भरवलं गेलेलं आहे. तिथं महत्वाचं म्हणजे तुम्ही बाकीच्या ठिकाणीची डॉक्युमेंटरी दाखवतात आणि सांगतात की बाबा असं असं तिथं होतं. तिथं प्रत्यक्षांनी डोळ्यांनीच बघायचं आहे की तिथं कशी पिकं आहेत, काय पिकं आहेत, AIचा वापर कुठं केला, विदाऊट AIचा वापर करून पिकांची परिस्थिती काय राहिली आहे, कशा पद्धतीनं फुलं येतात, फळं येतात, भाजीपाला येतो, इतर वेगवेगळ्या प्रकारची पिकं येतात, ऊस येतो, जनावरं वेगवेगळ्या प्रकारचे जे काही आपली जाती आहेत आपल्या भारतात किंवा महाराष्ट्रात, अशा अनेक प्रकारचे वेगवेगळे तुम्हाला ॲनिमल्स इथं पाहायला मिळतील. कोंबड्यांमधले प्रकार, शेळ्यांमधले प्रकार, अशा ह्या सर्व साधारण शेतकऱ्यांना त्याबद्दलची अधिकची माहिती देण्याच्या दृष्टिकोनातून जे जे करता येणे शक्य आहे ते ते करण्याचा प्रयत्न इथं केला जातो. पत्रकार मित्रांनो, जग बदलत चाललेलं आहे, शेती बदलत चाललेली आहे. बदलत्या शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देण्यासाठी AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, रोबोटिक्स यासारखे जोड देऊन आपण आधुनिक पद्धत उत्पादन तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना कुठंतरी शाश्वत विकासासाठी नाविन्यपूर्ण संशोधन होणं गरजेचं आहे. आणि ह्या कृषी प्रदर्शनाच्या मागचा, कृषी प्रदर्शनाच्या मागचा उद्देश हाच आहे. त्यातला दरवर्षीचा लाखो आमचे महाराष्ट्रातनं शेतकरी येतात, काही परराज्यातनं पण येतात, काही वेगवेगळे सायंटिस्ट किंवा ज्यांनी त्याच्यामध्ये खूप काही अभ्यास केलेला असे परदेशातनं पण आलेले मान्यवर इथं आज आम्हाला भेटले. आणि आज सुरुवात होती खरं तर आपल्या राज्याचे राज्यपाल महोदयांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार होतं. सगळं ठरलं, परंतु काही त्याच्यामध्ये थोडीशी अडचण आली, पुन्हा ती परवानगी थांबवली, पुन्हा परवानगी दिली. त्या सगळ्या घाई गडबडीमध्ये शेवटी राज्यपाल महोदय येऊ शकले नाही आणि मग आम्ही कुलगुरूंच्या हस्ते याचं उद्घाटन त्या बाबतीमध्ये केलेलं आपण सकाळी पाहिलं. आता हे लोकांचा प्रतिसाद, शेतकऱ्यांचा प्रतिसाद पाहता हे 8 दिवस ठेवलेलं आहे. म्हणजे आज शनिवार तो पुढचा शनिवार, म्हणजे 17 तारखेपासून 24 तारखेपर्यंत. ऑक्सफर्ड आणि मायक्रोसॉफ्ट कंपनीच्या मदतीने ट्रस्टने आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या तंत्रज्ञानावर आधारित ऊस व्यवस्थापनाचं तंत्रज्ञान वापरून ऊस उत्पादन क्षेत्रामध्ये प्रति एकरी 200 टन उत्पन्न मिळणारा प्रात्यक्षिक प्लॉट देखील तयार केलेला आहे. खोडव्याचं पण उत्पन्न त्याच्यामध्ये 150 टनापर्यंत आणता येतं, ते आणण्याचा ध्यास आपल्या त्या ट्रस्टनी घेतलेला आहे. राज्यातील जवळपास 5000 शेतकऱ्यांनी AI तंत्रज्ञानाद्वारे ऊसाची लागवड केलेली आहे. कारण आपल्याकडे कारखान्यांची संख्या खाजगी आणि सहकारी 200च्या पुढे गेलेली आहे आणि कॅपॅसिटी बहुतेकांनी वाढवलेली आहे. पण आता टनेज घटत चाललेलं आहे. AIचा वापर केला तर टनेज पण वाढणार आहे, खताचं खर्च पण 40% बचत होणार आहे, पाण्याची कदाचित 50% बचत होऊ शकते असं सिद्ध झालेलं आहे. त्याच्यावर कमी पाण्यामध्ये कमी खतामध्ये अधिकचं उत्पन्न मिळालं तर जे काही आता ऊसाची कमतरता भासते साखर कारखान्यांना ती पण भासणार नाही आणि लोकांचं टनेज वाढलं तर शेतकऱ्यांना पण दोन पैसे जास्त त्या ठिकाणी मिळणार आहे. जमिनीत सेन्सर, ड्रोन, रोबोट, सॅटेलाइटद्वारे संपूर्ण क्षेत्राचं नियोजन तिथं केलंय. ड्रोन तुम्ही बघितलं असेल किती ड्रोन आपण त्याच्यामध्ये वापरतोय. स्क्रीन आहे आणि शेतकरी पण जो नवीन शेतकरी आहे, जो जुना शेतकरी, कष्ट करणारा शेतकरी, त्याला ते फार आवडतं. मला खूप महिला भगिनी पण म्हणल्या की आम्ही शेती करतो, आम्हाला हे इथं दरवर्षी येऊन पाहायला आवडतं. बियाणं कसलं, रोपं कसली, कुठं घ्यायची, काय घ्यायचे वगैरे सगळ्या त्यांना माहिती तिथं दिली जाते. जमिनीतील जे काही आपण या प्रदर्शनात शेतकऱ्यांना जनावरांच्या विविध जाती, भाजीपाला गुणवत्ता केंद्र, नाविन्यपूर्ण शेती तंत्रज्ञान, नैसर्गिक शेती पद्धत आणि श्वान व अश्व प्रदर्शन. आपल्या इथं भीमथडी घोडा हा पण प्रसिद्ध आहे. पूर्वीचं त्यांचं रेकॉर्ड काढलं गेलं, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये देखील या घोड्याचा वापर केला जायचा. विशेषतः डोंगर चढण्याच्या करता, उतरण्याच्या करता हे घोडे फार चपळ असतात आणि त्या खाचखळग्यातनं आरामात ते वर चढतात, उतरतात. आणि अलीकडं आमचा धनगर समाज जो मेंढ्या राखतो, ते त्यांचा सगळा संसार त्याच्या पाठीवर बांधून नेतात आणि ह्या गावातनं त्या गावात, त्या गावातनं कधी पश्चिम महाराष्ट्रात, कधी कोकणात असं ते जात असतात. आणि त्याच्याही बद्दल केंद्र सरकारने पण त्याच्यामध्ये मान्यता दिलेली आहे. त्याच्यावर त्याही गोष्टीला आता भीमथडी घोड्याला इथं महत्व देण्याचं सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर नाविन्यपूर्ण शेती तंत्रज्ञान, नैसर्गिक शेती पद्धत आणि हे प्रक्रिया मार्गदर्शन, भरड धान्याच्या बाबतीमध्ये आजूबाजूच्या राज्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काही निर्णय झालेले आहेत. आज आम्हाला ते ऐकायला मिळालं. आम्ही पण म्हणलं की बाबा तुम्ही सांगा, जे शेतकऱ्याच्या फायद्याचं असेल ते करण्याचा प्रयत्न निश्चितपणे आपण सगळेजण मिळून त्या ठिकाणी करू. फुलशेती इत्यादीचा लाभ कसा घेता येईल. आता झेंडूचे 5 प्रकारची फुलं इथं तुम्हाला पाहायला मिळतील, रंगाची.
तसंच तुमच्या शेवंतीची तर 20 पेक्षा जास्त 25 पर्यंत वेगवेगळे रंग तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. अशा खूप काही गोष्टी आहेत. AI तंत्रज्ञान म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून केळी पिकामध्ये G9 केळी AI मुळे 25% पाण्याची बचत, 40% खताची बचत, एकरी 50 टन उत्पादन घेण्याचं तंत्रज्ञान हे इथं विकसित झालेलं आहे. तुम्ही तिथं बघितलं तर तुमच्या डोळ्याला दिसेल की खरंच बाबा साधी पद्धतीने केळी लावणं आणि AIचा वापर करून केळी लावणं याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. सघन मका लागवड तंत्रज्ञान हे KVK म्हणजे कृषी विज्ञान केंद्र बारामती गेली 10 वर्षापासून चिनी मका तंत्रज्ञान म्हणून प्रसारित केलं आहे. आता या तंत्रज्ञानाचा वापर अचूक पाणी आणि खत व्यवस्थापन करून एकरी 70 ते 80 क्विंटल प्रति एकरी मक्याचं उत्पादन घेता येतं. हा कुणाला विश्वास बसणार नाही, परंतु ही फॅक्ट आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर आपण त्या ठिकाणी मक्याचं उत्पादन घेऊ शकतो. आणि आता शेतकरी पण बघतात, आम्ही पण आता प्रत्यक्ष हे व्हिजिट केली त्यावेळेस कुलगुरूंनी आम्ही सगळ्यांनी ते जवळनं पाहिलं. त्याचबरोबर आपल्याला गोदावरी तुरीचं 10 फूट पट्टा पद्धतीनं लागवड करून एकरी 20 क्विंटल उत्पादन फक्त AI तंत्रज्ञानामुळे शक्य आहे आणि KVK बारामतीच्या प्रात्यक्षिक प्लॉटमध्ये ते दाखवून दिलेलं आहे. हे पण असं मी सांगणं आणि तिथं प्रत्यक्षात पाहणं याच्यात खूप फरक पडतो. AI तंत्रज्ञान आधारित कांदा उत्पादन अगदी 6 इंच खोलीचे सेन्सरद्वारे त्याच्यात पाण्याचं नियोजन केलेलं आहे. AI प्रणालीद्वारे कीड आणि रोगमुक्त व्यवस्थापन, एकरी 600 पिशवी म्हणजे 30 टन उत्पादन घेणे शक्य आहे. यामध्ये भीमाशक्ती या 8 महिने टिकणाऱ्या वाणाचा समावेश आहे आणि 500 ते 600 ग्रॅम वजनाचा लाल कांदा जो नेदरलँड येथील कंपनीने विकसित केलेला आहे तो पण आपण तिथं ठेवलेला आहे, तोही आपण शेतकऱ्यांना दाखवतो. एक एक कांदा अर्ध्या किलोचा आहे. बेरीचे विविध प्रकार, त्याच्यामध्ये avocado, plum, pear, lychee, rambutan, mangosteen, लक्ष्मणफळ, passion fruit, खजूर हे सगळे वेगवेगळे प्रकार आपण तिथं ठेवलेले आहेत. हायड्रोपोनिक भाजीपाला तंत्रज्ञान मात्र कमी जागेत तिप्पट उत्पादन घेण्यासाठी गोलाकार व्हीलमध्ये प्लेट्स, स्ट्रॉबेरी किंवा इतर पालेभाज्या घेणे शक्य आहे, त्याचाही प्रात्यक्षिक तिथं दाखवलेलं आहे. नेदरलँड, चीन, ब्राझील, स्पेन, जर्मनी, इस्रायलचं ठिबक तंत्रज्ञान देखील इथं येणाऱ्या शेतकऱ्यांना 8 दिवसाच्या करता पाहायला मिळणार आहे. माझी तमाम शेतकऱ्यांना आव्हान आहे की आपण या आणि पहा आणि त्याच्यातनं जे काही तुम्हाला शक्य असेल ते करण्याचा प्रयत्न स्वतःच्या शेतीमध्ये करा.